नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, yash agro lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी संवाद चालू आहे आपला. त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण बेदाणा तयार कसा करायचा या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. बंधूंनो, द्राक्षे पिकवणे हा एक वेगळा विषय आहे आणि द्राक्षापासून पक्का माल तयार करणे म्हणजे बेदाण्यात त्याचं रूपांतर करणे हा वेगळा विषय आहे. दोन्ही विषयांची गफलत अजिबात होता कामा नये. लक्षात घ्या, होतंय कसं, वर्षभर मनुष्य कष्ट करतो, एक पीक काढणीपर्यंत आपण येतो आणि पीक काढणीनंतर कधी एकदा त्याचा बेदाणा करेन आणि कधी एकदा ते हातावेगळं काम करेन आणि पुन्हा करल चटणीला तयार होईन, अशी एक आपली मानसिक धारणा होऊन बसते. आणि ते साहजिकही आहे, ते आपली चूक आहे अशातला भाग नाही, हा मेंटॅलिटीतला एक भाग आहे. परंतु इथे एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात घ्या, थोडंसं वाईट वाटलं तरी चालेल, पण द्राक्ष पिकवणे हा कंप्लीट वेगळा विषय आहे आणि द्राक्षापासून बेदाणा तयार करणं म्हणजे प्रक्रिया उद्योग निर्माण करणं हा वेगळा विषय आहे. कच्च्या मालापासून पक्का माल तयार करणं म्हणजे we are the industrialist. आपण एक उद्योजक म्हणून त्या द्राक्षापासून बेदाणा तयार करण्याच्या प्रक्रियेकडे पाहिलं पाहिजे. शेतकरी म्हणून जर तुम्ही बेदाणा तयार करणार असाल तर बेदाणा तयारच करू नका, ह्या स्पष्ट मताचा मी आहे. कारण आपली मानसिकता ही एक उद्योजक म्हणून द्राक्षाकडे बघण्याची झाली पाहिजे. माल काढणी पश्चात मग त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, त्याचा प्रक्रिया उद्योग कसा तयार करायचा, त्याचं डिपिंग कसं, किंवा त्यानंतर माल काढणीनंतर त्याच्या असणारे एकूण प्रोसिजर, हे विषयावर आपण पुढे जाऊन संवाद करूया. व्हिडिओ थोडासा नक्की मोठा होईल, पण नेमकेपणानं ऐकून त्या पद्धतीनं टिपणं काढून काम करण्याचा प्रयत्न करा. बंधूंनो, आपण द्राक्षे तयार केली, शेवटच्या टप्प्यातली शुगर कशी भरायची ह्या विषयावर बोललो. एक शेतकरी म्हणून द्राक्षात शुगर आपण आणली, किमान 24 ते 26 पर्यंत शुगर आणली. मग वेगवेगळ्या ऍसिडचा वापर, क्लस्टरचा वापर, पीडेज बोरिक ऍसिडचा वापर, ह्या सगळ्या गोष्टीचा वापर केला आणि माल काढणीसाठी आपण तयार झालो. माल काढणीनंतर साठी आपण तयार झाल्यानंतर ते एक बारीक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी आपली माल काढणी तयार झालेली आहे त्या दिवशी त्या द्राक्षांची ब्रिक्स ही किमान 25 ते 26 पाहिजे. 21-22 ब्रिक्स झाली असेल तर माल काढायचं थोडे दिवस अजून 8 दिवस थांबवा, पुन्हा बागेला एखादा पाण्याची मात्रा द्या, त्यातून एखादं ह्युमिक ऍसिड किंवा एखादी मुळी वाढीसाठी किंवा सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फरची मात्रा थोडीशी द्या. पण मण्यातली ब्रिक्स ही कोणत्याही परिस्थितीत 25-26च्या पुढे झाल्यानंतर द्राक्ष काढणीसाठी हात घाला.
थोडासा कालावधी जाणार आहे. आपलं रॅक भाड्याने घेणे, रॅक स्वतःचा असणे, पुढं जाऊन वातावरण कसं बिघडते ह्या विषयावर अजिबात विचार न करता मालातली ब्रिक्स हा सगळ्यात महत्त्वाचा सब्जेक्ट आहे. बागायतदार बंधूंनो, अजून एक गोष्ट इथं अशी आहे की माल काढत असताना हा माल जितक्या सकाळच्या लवकरात लवकर काढता येईल हे बघणं गरजेचं आहे. माल काढण्याची वेळ ही बेदाना बागायतदारांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण पहाटेची ब्रिक्स, सकाळी 8 वाजताची ब्रिक्स, दुपारी 12ची ब्रिक्स, संध्याकाळी 4 वाजताची ब्रिक्स आणि संध्याकाळी 6-7 वाजताची ब्रिक्स यात किमान 4 पॉईंटचा फरक आहे. तुम्ही स्वतः तुमच्या बागेत ब्रिक्स मीटर आपल्या हातात असते, ब्रिक्स मीटर घेऊन चेक करू शकता. म्हणजे असं सकाळच्या 9 वाजेपर्यंत म्हणजे उन्हाचं टेम्परेचर जोरात लागत नाही तोपर्यंत आपल्याला त्या बागेत शुगर चांगली मिळते. उन्हानंतर मात्र त्या घडाची ब्रिक्स कमी झालेली असते. ह्यासाठी जे डिपिंगचं काम आहे ते दुपारच्या टप्प्यात ठेवा आणि सकाळच्या अर्ली मॉर्निंगला लवकरात लवकर सकाळी द्राक्षे काढता येतील ह्या पद्धतीचं नियोजन ठेवा. 2 मुद्दे झाले. तिसरा मुद्दा अत्यंत महत्वाचा, द्राक्षे काढल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत रॅकवर टाकायच्या अगोदरच डिपिंग घ्या. होतंय कसं, आपण बागेत द्राक्षे काढतो, डिपिंग करतो आणि मग ते ट्रान्सपोर्ट करतो आणि मग रॅकवर नेऊन टाकतो. इथं बागायतदार मित्रांनो आपलं खूप मोठं नुकसान आहे कलरसाठी. डीप द्राक्षे केल्यानंतर जितक्या लवकर आपल्याला रॅकवर पसरवता येतील तितक्या लवकर पसरवण्याचा प्रयत्न करा. रात्री डिपिंग करणे, सकाळी बायका आल्यानंतर त्या पसरणे असं अजिबात करू नका. महत्वाचे मुद्दे आहेत हे. मी काय सांगितलं पहिल्यांदा व्हिडिओच्या सुरुवातीला की we are the industrialist. आपण एक उद्योजक म्हणून त्या द्राक्षापासून बेदाणा तयार करण्याच्या प्रक्रियेकडे पाहायचं आहे. आले गळाला म्हणून करतोय असं असेल तर द्राक्षेच विकून टाका, बेदाण्याच्या फंदात पडू नका. चोख सांगतो तुम्हाला, थोडंसं वाईट वाटलं तर चालेल, पण आपला धंदा आहे आणि हा धंदा गंदा आहे लेकिन धंदा आहे. हा व्यवसाय आपला व्यवसाय अनुरूप हा आपला व्यवसायच जायला पाहिजे. ह्या पद्धतीचं नियोजन ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणून पुन्हा मी सांगितलं 3 मुद्दे आपण इथं चांगल्या पद्धतीने कव्हर केले. लक्षात घ्या, द्राक्षे काढली सकाळच्या वेळी, ज्यावेळी आपल्याला जिथं डीप करायचे तिथं आपण द्राक्षे घेऊन गेलो आणि डिपिंग चालू केलं. पाणी स्वच्छ असावं, पाणी ताजं असावं. प्रमाण लक्षात घ्या, 100 लिटर पाणी, 2 किलो 400 ग्रॅम पोटॅशियम कार्बोनेट म्हणजे पावडर आपण घेतली, चांगली पाण्यात ढवळली, नाहीतर ते पोटॅशियम कार्बोनेट टाकतो, त्यानंतर लगेच ऑइल टाकतो, दोन्ही संघ ढवळतो, ते मिश्रण फुटल्यासारखं होतं, त्यातच पुन्हा प्रिझर्वेटिव्ह टाकतो, असा धंदा नका करू. ते पावडर टाकल्यानंतर चांगली ढवळून घ्या, त्या पाण्याचा pH check करा. त्या पाण्याचा pH किमान 11-12च्या पुढं पाहिजे. मग त्यात इथिल ओलेट कोणत्याही कंपनीचं घ्या, इथे एक मुद्दा मी विश्लेषण करतोय, कोणत्याही कंपनीचं असू द्या, ते भारीतलं घेतलं म्हणजे तुमच्या मण्यावर बुरशी येत नाही अशातला भाग नाहीये. मुद्दा लक्षात घ्या, ब्रिक्स जर आपल्याला 17-18 असेल तर 6 किलो द्राक्षाला 1 किलो बेदाणा होतो. जर त्या द्राक्षाची ब्रिक्स 18 ते 20 असेल तर 5 किलो द्राक्षाला 1 किलो बेदाणा होतो, 5.5 किलो द्राक्षाला 1 किलो बेदाणा तयार होतो. जर त्या द्राक्षाची ब्रिक्स 22 पर्यंत गेलेली असेल तर 4.5 किलो द्राक्षाला 1 किलो बेदाणा तयार होतो. मुद्दे समजून घ्या. जर त्या द्राक्षाची ब्रिक्स 23-24 असेल तर त्याला 4 किलो द्राक्षाला 1 किलो बेदाणा तयार होतो. इथं लक्षात घ्या, मग आपण पीटी काढली किती, त्या द्राक्षाला ब्रिक्स किती होती आणि मग बेदाणा किती तयार झाला. ब्रिक्स 23-24 असेल तर 4 किलो द्राक्षाला 1 किलो बेदाणा आपल्याला पडतो. पुन्हा जर 25 ते 26 ब्रिक्स असेल तर 3.5 ते 3.75 किलो द्राक्षाला 1 किलो बेदाणा अत्यंत चांगल्या दर्जाचा आपल्याला पडतो. हे गणित अत्यंत महत्त्वाचं समजून घ्या. त्या बेताना आपण शेवटच्या टप्प्यातली साखर कशी आणायची हे बघा. पुन्हा सल्फरची धुरी किती द्यायची हे मी तुम्हाला सांगतो. ह्या अजून एक मुद्दा, ज्याची ब्रिक्स चांगली अशा बागायतदारांना जरी आबाळ आलं, जरी पाऊस जरी झाला तरी त्याच्या कलरवर परिणाम अजिबात होत नाही. ज्याच्यात द्राक्षे चांगले आहेत कारण त्यातली शुगर बाहेरच्या वातावरणाला प्रोटेक्ट करते. जर त्यात ब्रिक्सच कमी असेल तर त्या सालीवर बुरशी पकडते. ज्याने त्या साखरेत कधी आळ्या पडत नाहीत, गुळात कधी आळ्या पडत नाहीत, गुळाचा कधी कलर बदलत नाही, साखरेचा कधी कलर बदलत नाही. ज्याच्यात गोड आहे त्याला काही फरक पडत नाही. गुलाबजाम कधीही नासत नाही, जिलेबीत कधीही आळ्या पडत नाही. त्याचं कारणच आहे शुगर, त्यातली साखर. ह्यासाठी बेदाण्यातच साखर असेल चांगली तर वातावरणाचा इफेक्ट त्याच्यावर फारसा मोठा अजिबात होत नाही. पुन्हा हे साखर तयार झाली, आपण ते द्राक्षे डीप करतो. 100 लिटर द्रावणातून 1000 किलो द्राक्षे बुडवून काढायची, म्हणजे 250 पेटी, 4 किलोची एक पेटी पकडलं तर 250 पेटी द्राक्षे त्यातनं आपण बुडवून काढायची.
250 पेटी द्राक्षे बुडवून काढत असताना लक्षात घ्या, डीप केलेली द्राक्षे ही पूर्णपणे डीप व्हायला पाहिजेत आणि तो डीप किमान 5 मिनिटं त्या द्राक्षांना मिळाला पाहिजे. ध्यानात घ्या, मी अजून एकदा वाक्य सांगतोय, we are the industrialist. आपण उद्योजक आहे ही गोष्ट इथं पक्की लक्षात घ्या. कारण आम्ही एखादी बॅच लावतो, आम्ही एखादी पांदेट तपासणीसाठी बॅच 8 तासात स्टरिंग म्हटलं तर आम्ही 8 तासच स्टरिंग देतो, त्याला 7.5 तास स्टरिंग देऊन चालत नाही आहे. एखादी गोष्ट जर आम्हाला हीट करायची असेल, जाळायची असेल तर 1250 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत आपण ती बर्न करतो. तसंच आहे बेदाण्याचं सुद्धा. तो बेदाणा जी द्राक्षे आपण त्यात डीप करणार आहे ती द्राक्षे पूर्ण डीप व्हायला पाहिजेत. ते मनी 4 असे वर राहिलेले दिसतात असं होता कामा नये. ते तेवढेच मनी पुन्हा रॅकवर आपल्याला सुकलेले दिसत नाहीत, ते टेंबरं तशीच पुन्हा बागेत ते आपल्या रॅकवर दिसतात, ते सगळ्या मालाला घाण करतात. ह्यासाठी ती द्राक्षे पूर्ण डीप किमान 5 मिनिटं घड्याळ लावून व्हायला पाहिजे. मग ते बागायतदार म्हणतात बाबा रोजगाराची जुळणी ह्या त्या, मग ते टपाची संख्या वाढवा. आपल्या हौद बांधा, हे आपले प्रॉब्लेम आहेत, हे बेदाण्याचे प्रॉब्लेम नाही आहेत. द्राक्षाला माहित नाही बागायतदाराला काय चाललंय ते. त्यामुळं 5 मिनिटं डिपिंग चांगलं व्हायला पाहिजे. डीप झाल्यानंतर मात्र जेवढ्या लवकर फ्रॅक्शन सेकंदमध्ये, फ्रॅक्शन मिनिटात, 5-10 मिनिटात तो क्रेट रॅकवर पसरला गेला पाहिजे. बेदाण्याची जी रॅक आहे त्याच्यावर तो पसरला गेला पाहिजे. पसरत असताना सुद्धा बरेच बागायतदार एकाला एक घट ठासून लावणे, एकमेकावर घट ठेवणे, रॅक कमी पडत्या म्हणून त्याच्यावरच टाकणे, असू दे काय त्याला होतंय म्हणणे, असं होता कामा नये. तो बंच कट करायला पाहिजे. जर मोठे बंच असतील तर ते कटच करावे लागतील. कट अशासाठी करायचे आहेत की पुढे जाऊन जे आपण स्प्रे घेणार आहे ते स्प्रे त्या प्रत्येक मण्यावर पण औषध पडलं पाहिजे. ते बंच आपण ठेवायचे ते 2 बंचमध्ये, कट केलेल्या 2 बंचमध्ये किमान 5 ते 6 सेंटीमीटरचं अंतर आपल्याला त्या 2 बंचमध्ये पाहिजे, जेणेकरून आलेली हवा आपण हे सनड्राय करतो, म्हणजे उन्हात नाही टाकत पण सावलीला वाळवतो, अशा ठिकाणी हवा खेळती पाहिजे. ती हवा त्या बंचला घासून पुढे निघून गेली पाहिजे. ह्यासाठी बंच कट करा आणि 2 बंचमध्ये किमान 5 ते 6 सेंटीमीटरचं अंतर राहिलंच पाहिजे. त्या बेतानं आपण रॅकवरती माल पसरून घ्यायचा आहे. रॅकवरती माल पसरल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत रॅक आपल्या अशा जागेला पाहिजे की तिथं बोत नाही पडली पाहिजे. मग ती टेकावर न्या, जुनोनी, शेळकेवाडी ह्या परिसरात घेऊन जावा, कुठेही न्या, पण बागेच्या शेजारी, बागायताच्या शेजारी, ओढ्याच्या काठी, जिथं झाडं जास्त आहेत अशा ठिकाणी अजिबात रॅक बांधण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपण हे हवेवर वाळवणारं बेदाण्याचं शेड आहे.
मुद्दे समजून घेऊन काम करण्याचा थोडासा प्रयत्न करूयात. ह्यानंतर बरोबर तिसऱ्या दिवशी आपण फवारणी घ्यायची आहे. फवारणी करण्याची वेळ इथं लक्षात घ्या. बागायतदार दिवसभराचं काम उरकतात आणि संध्याकाळी जाताना फवारणी करून जातात, असा प्रकार अजिबात होता कामा नये. किंवा सकाळी काम चालू करायच्या आधी एकदा फवारणी करतात, तोही प्रकार चुकीचा आहे. फवारल्यानंतर जे पाणी आपण बेदाण्यावर फवारतोय ते पाणी कोणत्याही परिस्थितीत जितक्या लवकर आपल्याला सुकवता येईल तेवढं सुकणं गरजेचं आहे. यासाठी दुपारच्या वेळी फवारणी भर उन्हाचं करायची. माल काढणीची वेळ सांगितली, फवारणीची वेळ सांगतोय. ही मालाची फवारणी करत असताना जे प्रमाण डिपिंगचं होतं तेच प्रमाण आपण फवारणीला घ्यायचं आहे. म्हणजे 100 लिटर पाणी, 2 किलो 400 ग्रॅम कार्बोनेट, 1 मिली 1 लिटर 800 ml तेल, त्यात सल्फर टाका. 100 लिटर पाण्याला 100 ml liquid sulphur घ्या, प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं. वेगळी प्रिझर्वेटिव्ह आणून कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढवण्यात अर्थ नाही आहे. आणि त्याची फवारणी करा. फवारणी करत असताना गन दोन्ही बाजूनं द्राक्षे खालून आणि वरून भिजली पाहिजेत, अशा पद्धतीने द्राक्षे चिंब भिजली पाहिजे ते लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीनं आपण फवारणी करायची. फवारणी केल्यानंतर पुन्हा चौथा दिवस जाऊन द्यायचा. पाचव्या दिवशी पुन्हा दुपारची फवारणी आपण करायची. कोणत्याही परिस्थितीत तिसरी फवारणी बागेला किंवा त्या रॅकला करता कामा नये. मी सांगितलं तुम्हाला कालावधी. ज्यांच्या बागेची ब्रिक्स 18-19 आहे अशा बागेचा माल काढणीसाठी किमान 15-16 दिवस लागतात. ज्यांच्या बागेचे ब्रिक्स, सगळा हा धंदा ब्रिक्सवर अवलंबून आहे. ज्यांच्या बागेचे ब्रिक्स 20 ते 22 आहे अशा बागायतदारांना 14-15 दिवसात बागेचे रॅकवरनं माल काढता येतो. ज्यांच्या बागेची ब्रिक्स ही 22-23 पर्यंत आहे असा माल 12-13 दिवसाच्या दरम्यान आपल्याला रॅकवरनं काढता येतो. ज्यांच्या बागेतली ब्रिक्स ही 23-24 पर्यंत आहे असा माल 11 दिवसाच्या दरम्यान आपल्याला रॅकवरनं काढता येतो. आणि ज्यांच्या बागेची ब्रिक्स म्हणजे द्राक्षातली ब्रिक्स ही 25-26 आहे असा माल 9व्या ते 10व्या दिवशी रॅकवरनं खाली येतो. आणि जेवढ्या लवकर माल रॅकवरनं खाली तितकी मालाची क्वालिटी चांगली. बघा, ह्याच्यावर आपण एक पुस्तकही तयार केले, ते पुस्तकही घेण्याचा प्रयत्न करा. खूप सुंदर पुस्तक लिहिले. बेदाण्यासाठी मला वाटतंय बाजारात पुस्तक नाही आहे. आपल्या यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनीनं अनेक शेतकऱ्यांशी अनेक शास्त्रज्ञांशी चर्चा करून एक पुस्तकही देण्याचा आपण प्रयत्न केलाय. दुरी माल तयार झाला, 9व्या दिवशी वाळतोय का 14 दिवसापर्यंत आपलं वाळणं जातं हे तुमच्या ब्रिक्सवर अवलंबून आहे. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली, बरेच बागायतदार रॅकला धुरी देण्याचा प्रयत्न करतात, चूक आहे ते.
रॅकला धुरी देऊ नका, त्यानं कागदाचे नुकसान, तारेचं नुकसान, रॅक धुरी व्यवस्थित बसत नाही, मालाला धुरी काही वेळा जास्त होते. ज्या बाजूला पाटी आहे, ज्या बाजूला वारा आहे, जरी आपण पॅक करून देत असलो तरी सुद्धा रॅकला धुरी देण्याचे प्रकार चुकीचा आहे. ठीक आहे, करताय, प्रॅक्टिस आहे, पण माल काढणी पश्चात प्रोसिजर आयडियल पाहिजे असेल तर ह्या पद्धतीनेच करावं लागेल. माल रॅकवरनं काढून घ्या. काढतानाची रॅकवरची माल वेळ ही सायंकाळची किंवा पहाटेची आहे. दिवसा माल मॉइश्चर असतं, उन्हाने ते साखर असल्यामुळे ते थोडंसं लेबलेबीत होतं, त्यामुळे दिवसा रॅकवरनं माल काढू नका. उन्हाळा संपल्या म्हणजे ऊन संपल्यानंतर म्हणजे संध्याकाळच्या वेळी माल ज्यावेळी थोडासा कडक येतोय अशा वेळी रॅकवरनं माल आपण काढायचा. काढल्या काढल्या तो माल आपण धुरीला द्यायचा. ध्यानात घ्या, 1 टन बेदाण्यासाठी धुरी किती द्यायची? मला माहिती आहे व्हिडिओ थोडासा मोठा होतोय, पण ही वस्तू तिथे एक गरज आहे. 1 टन बेदाण्यासाठी ज्या बागायतदाराची साखर, ही तर पुन्हा साखरेचं गणित येतंय, साखर 18 असेल तर मात्र आपल्याला धुरी 3 किलोपर्यंत द्यावी लागेल. खरं म्हणजे बेदाण्याला धुरीच दिली नाही पाहिजे या मताचा मी मनुष्य आहे. रेसिड्यू फ्री बेदाण्यासाठी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचा दर मिळतो. विदाऊट धुरीचा जर आपण बेदाणा दिला तरी सुद्धा तो चालतो, पण मण्याच्या देठाजवळ बुरशी वाढू नये, मण्याच्या कातडीवर बुरशी वाढू नये म्हणून आपण ते सल्फरची धुरी देतो, त्यामुळे कलर चांगला मेंटेनिंग होतो. जर साखर 18 ते 20 असेल तर 3 किलोपर्यंत बेदाण्याला धुरी द्या. साखर 21-22 पर्यंत असेल तर 2 किलो धुरी द्या. 23-24 शुगर असेल तर अर्धा किलो शुगर गंधक जाळा 1 टन बेदाण्यासाठी, 1 टन द्राक्षासाठी नव्हे, 1 टन बेदाण्यासाठी. 25-26 म्हणजे 24, 25, 26 पर्यंत जर ब्रिक्स आपली असेल तर 1 टन बेदाण्यासाठी फक्त अर्धा किलो धुरी द्या गंधकाची. बस इतकंच धुरी आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकते. आणि अशा पद्धतीनं धुरी दिल्यानंतर त्या बेदाण्याला वास सुद्धा धुरीचा येत नाही. बऱ्याच वेळा ते माणसं काढतात, डीप करतात, पुन्हा धुरी देतात, पुन्हा वाळवतात, असं नको. मी एक आयडियल पद्धत अनेक बागायतदारांशी चर्चा करून सांगण्याचा आपणाला प्रयत्न करतोय. आपण धुरी दिली, धुरी दिल्यानंतर आपण तो माल वॉशिंगला घ्यायचा. लक्षात घ्या, वॉशिंग करताना एक गोष्ट पक्की इथं लक्षात ठेवा, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. जुन्या काळात बेदाणा अशासाठी तयार करत होते की द्राक्षे नसतानाच्या हंगामात आपल्याला द्राक्षे खायला मिळावीत म्हणून बेदाणा करत होते. त्याचा औषधी गुणधर्म सुद्धा प्रचंड आहे. म्हणजे बेदाणा असा असावा की तो बेदाणा रात्रभर पाण्यात भिजत घातला की सकाळी ज्यावेळी तो आपण बेदाना टम फुगलेला दिसेल तो खाल्ल्यानंतर द्राक्ष खाल्ल्याचं फील आला पाहिजे. त्याला म्हणायचं बेदाना, त्याला मिळणारा दर हा प्रचंड मिळतो. लक्षात घ्या, मुद्दा लक्षात घ्या. व्हिडिओ मोठा होतोय मला माहिती आहे, पण वाक्य वाक्य ह्यातला अत्यंत महत्वाचं आहे. ज्यावेळी आपण पाण्यात बेदाना टाकतो त्यावेळी ते पाणी ॲब्सॉर्ब करतं आणि ॲब्सॉर्ब पाणी केलं की त्याची प्रत खालावते. ही प्रत खालावायची नसेल तर कुठल्याही परिस्थितीत पाण्यात आपण बेदाणा अशासाठी फक्त टाकतो हे लक्षात घ्या की त्याच्यावर असणारी धूळ आपल्याला फक्त बाजूला काढायची आहे. बागायतदार बरेच मला माहिती आहे, वॉशिंग पावडर असेल, निरमा वॉशिंग पावडर असेल, ते केसाला शॅम्पू लावतात ते शॅम्पू असेल किंवा डिटर्जंट एखादे असेल ते टाकतात, चांगलं वॉश करतात, केमिकल टाकतात, ऑइल टाकतात, कलर टाकतात, काही त्याचा उपयोग नाही आहे आणि त्यांना काय फरकही पडत नाही आहे. कलर सुद्धा, आर्टिफिशियल कलर सुद्धा देण्याचा लोक प्रयत्न करतायत, पण नको. नॅचरल फूड बागायतदारांनो आपण मित्रांनो खायला द्यायला पाहिजे. प्रचंड दर मिळतात. मी मगाशी सांगितलं सल्फरची धुरी कशी द्यायची आहे, त्याचा वास सुद्धा आपल्याला येणार नाही सल्फरच्या धुरीचा, जर ह्या पद्धतीने आपण वॉशिंग करण्याचा प्रयत्न केला तर आणि ह्या पद्धतीने आपण सल्फरची धुरी देण्याचा प्रयत्न केला तर. मुळात द्राक्षे चांगली पाहिजे. त्यानंतर पाण्यात टाका, चांगलं हलवा आणि लगेच काढा आणि ते मशीनमध्ये टाका आणि ते फिरवून घ्या. त्यातलं असलेलं पाणी सगळं बाजूला काढा आणि पाणी बाजूला काढल्यानंतर मग ते संडरायला टाका. संडरायला टाकल्यानंतर त्याला किती ऊन द्यायचं हे ठरवून घ्या. म्हणजे कसं, 24 ब्रिक्स 25 ब्रिक्स असेल तर जास्तीत जास्त 2 तास ते 3 तासाचं ऊन त्याला बास होऊन जाईल. 20, 21, 22 ब्रिक्स असेल तर 4 ते 5 तासापर्यंत ऊन आपल्याला त्याला द्यावं लागेल, त्यातलं मॉइश्चर सगळं काढून टाकावं लागेल. 18-20 ब्रिक्स असेल तर मात्र मगाशी सांगितलं तेवढाच तुम्हाला उतारा पडणार आहे. 6 ते 7 तासाचं ऊन आपल्याला द्यावं लागेल. म्हणजे कमीत कमी ऊन कधी द्यावं लागेल, ब्रिक्स जास्त असेल तर 2 तासाचं ऊन दिला की कलरही एकसारखा आपल्याला चांगला दिसेल, त्यातलं सल्फरही बऱ्यापैकी आपलं तिथं उडून निघून जाईल. मग हा माल आपण मळणी मशीनमध्ये घ्यायचा संध्याकाळच्या रात्रीच्या वेळी, माल पूर्ण थंड झाल्यानंतर. मग थंड झाल्यानंतर मशीनमध्ये घेतला, चांगली मशीन असावी, त्याच्या ग्रेड 1, 2, 3, 4, 4 ग्रेड काढण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून त्या व्यापाऱ्यानं बॉक्स उघडल्यानंतर त्याला मण्याचा सगळा आकार एकसारखा दिसला पाहिजे. ध्यानात घ्या, द्राक्षाच्या बेदाण्याचा दर कशावर ठरतो, ज्या द्राक्षांचा आकार आहे ना तो आकार त्या बॉक्समध्ये एकसारखा दिसला पाहिजे. म्हणजे ह्यो बेदाना ज्यावेळी ग्राहक विकत घेतो खायला त्यावेळी त्याला ते मणी एकसारख्या आकाराचे दिसल्यानंतर आनंद वाटतो आणि त्या आनंदासाठी तो पैसे आपल्याला जास्त देतो.
लक्षात आलं? असा बेदाणा आपण तयार करण्याची पद्धत जी आपणाला आत्ता मी सांगितली ती ह्या पद्धतीनं जर आपण गेलो, त्या मशीनमधनं माल बाहेर काढला, 1 किलो पाऊचमध्ये आपण तो पॅक केला किंवा 15 किलोमध्ये पॅक केला किंवा 250 ग्रॅममध्ये पॅक केला, स्वतः मार्केटिंग करण्याचा प्रयत्न केला तर अत्यंत चांगली गोष्ट आहे. असा पॅक केलेला बेदाणा आपण स्टोरेजमध्ये वातानुकूलित जालगेत, म्हणजे ज्याचं तापमान आपलं 5 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत आहे अशा ठिकाणी नेऊन ठेवायचं किंवा विकायचा. बागायतदार बंधूंनो, ह्या प्रोसिजरमध्ये फक्त आपलं ऑब्झर्वेशन अत्यंत चांगल्या पद्धतीचं पाहिजे. माल करण्याची एकूण जी प्रक्रिया जी आता आपण संवाद साधण्याचा प्रयत्न केला ती प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. खूप मोठा खर्च ह्यातला आहे अशातला अजिबात भाग नाही, पण 4 किलो म्हणजे 1 टन बेदाण्यासाठी जवळजवळ आपण 30,000 रुपये खर्च करत असतो. म्हणजे बॉक्स पॅक करून स्टोरेजला जाईपर्यंत केमिकल आला, लेबर आला, मशीन आली, सगळे प्रकारे निवडणं आलं, सगळं आलं यात. ह्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो आपला संवाद चालू आहे त्या संवाद हा जास्तीत जास्त बागायतदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.